नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. Nandini's Recipe मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे मैत्रिणींनो. तर चला मैत्रिणींनो, आज आपण पावसा पाण्याचे छान असे गावाकड कुळदाचे शेंगुळे बनवणार आहोत. तर कुळी कुळीद हे कडधान्य त्याच्यापासून दळून आणलेलं आहे, त्याच्या पिठाचे आपण शेंगुळे बनवणार आहोत. तर आता त्या शेंगुळ्यासाठी हे बघा आपण काय काय घेतलेलं आहे. तर हे आपलं कुळदाचं पीठ आहे, कुळीद दळून आणलेलं आहे, याच्यात दुसरं धान्य काहीच नाही आणि दुसरं पीठ कोणचंच घेतलेलं नाही, खाली कुळीद. आणि ह्या कुळदाच्या पिठापासून शेंगुळे बनवणार. पावसाळ्यात मध्ये पावसाळ्यामध्ये हे कुळदापासून बनवले शेंगुळे खूप चांगले असतात सर्दी पडशासाठी. आणि तुम्हाला सांगते मैत्रिणींनो, बघा हे शेंगुळे असे चविष्ट आणि खायला खूप छान लागतात. गरम गरम पावसाळ्याचे त्याचा रसा आणि ते शेंगुळे इतके मस्त लागतात खायला. तर याला गावाकडे कोणी जिलेबी बी म्हटलं जातं, कोणी शेंगुळे बी म्हटलं जातं. तर आम्ही शक्यतो म्हणजे गावाकडे आम्ही याला शेंगुळेच बोलतो, कुळदाचे शेंगुळे. तर आता हे कुळदाचं पीठ आपण घेतलेलं आहे आणि आता ते कसे बनवणार आहेत ते मी तुम्हाला दाखवत आहे. तर हे बघा, त्याच्यासाठी पिठाचं पीठ तर घेतलं, आता त्याच्यासाठी लागणारं हे आपण साहित्य घेतलेलं आहे. तर हे बघा, हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, शेंगदाणे घेतले आहे आणि लसण घेतलेलं आहे आणि ह्यो ही कोथिंबीर घेतलेली आहे. भरपूर कोथिंबीर घेतली कारण ह्या दिवसात कोथिंबीर भरपूर निघते आणि हिरव्या हिरव्यागार मिरच्या, हिरवीगार कोथिंबीर तर खाण्याला एक कुळदाचे शेंगुळे अजून तुम्हाला सांगते कोथिंबीरच्या वड्या खूप छान टेस्टी बनतात पावसाळ्यात आणि गरम गरम खायला पावसाचा स्वाद घेऊन खूप छान लागतात. शेंगुळे बी झाले आणि कोथिंबीरच्या वड्या बी झाल्या. तर मग आता हे शेंगुळ्यासाठी आपण हे साहित्य घेतलेलं तुम्हाला दाखवलेलं आहे आणि थोडेसे धणे घेतले आणि हे थोडेसे जिरे घेतले. तर आता हे बघा, आता हे मिश्रण आपण सर्व घेतलेलं आहे. तर आता हे मिश्रण आपण सर्व घेतलेलं आहे. तर आता हे मिश्रण सर्व आपल्याला दळून घ्यायचं आहे. तर हे बघा, आता आपण आता ही कोथिंबीर तर घेतली, तर त्याच्यावर हा हिरव्या मिरच्या टाकल्या, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, हा आपला झाला लसण. आणि लसण झाल्यानंतर हे झाले आपले शेंगदाणे. आता हा मसाला सगळा आपल्याला दळायचा आहे मिक्सरमध्ये. तुम्हाला पाट्यावर वाटून दाखवला असता मैत्रिणींनो, पण पाट्यावर कसं आपल्याला शेंगुळे वळायचे आहे तेव्हा मिक्सरमध्ये झटका आणि पट आपलं लवकर मसाला होईल. आणि त्याच्यानंतर हे बघा धने जिरे. आता त्याच्यानंतर आपण काय टाकणार आहे बाई, हा बा मीठ. तर मैत्रिणी हे सगळा हा मसाला शेंगुळ्याचा आपण हे दळून घेणार आहोत. तर आता हे छान असा मसाला मी मिक्सरमध्ये दळून काढते.
हा बघा आपण तो मसाला सर्व दळला आहे. धने, जिरे, लसण, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, शेंगदाणे हा पूर्ण मसाला आपण दळून घेतलेला आहे. आता चला, हे पीठ आहे आपलं आता कुळदाचं. आता कुळदाचं पीठ कसं मळता मी हे तुम्हाला दाखवत आहे. तर चला आता प्रथम आपण थाळा घेणार आहोत. हा आपण थाळा घेतलेला आहे. पीठ चांगल्या पद्धतीने थाळा घेतला आहे. थाळ्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि त्याच्यानंतर या थाळ्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे. मीठ असं पूर्ण असं हे करून घ्यायचं, म्हणजे विरघळलं पाहिजे त्या पाण्यात. हं, हे पूर्ण आता हे मीठ टाकलेलं आहे, पाणी मिर मीठ विरघळलं आहे. त्याच्यानंतर आपण हे जे वाटण होतं ना, मसाला वाटला होता ना, तो सर्व मसाला वाटण आपण घेतलेला आहे. त्या पाण्यामध्ये आणि त्या मिठामध्ये हे पूर्ण असं विरघळून घेतलेलं आहे. म्हणजे मिठाचं पाणी म्हणजे ते टेस्टी लागण्यासाठी. आता हे बघा, हे असं पूर्ण विरघळून आपण घेतलं हे करून. आता त्याच्यासाठी आपण लागणारं पीठ टाकणार आहोत. हे कुळदाचं मसाला टाकला, कुळदाचं पीठ टाकलं, थोडंसं अजून टाकते याच्यात. मग आता हे पीठ टाकलेलं आहे, हे सगळं मिश्रण. मग आता काय करायचं, मस्त असं छान असं मळून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे एका हाताने मोबाईल धरते म्हणून हे बघा मला काय एका हाताने मळते. तर असं हे पीठ हे छान असं मळून घ्या त्या मिश्रणामध्ये. आपण जे तो मसाला केला होता ना, त्या मसाल्यामध्ये असं छान मळून घ्यायचा गोळा. हे बघा, असं चांगलं आपल्या गव्हाच्या पीठ गव गव्हाचं पीठ कसं मळतो पोळ्यांना, असं मळून घ्यायचं दोन्ही हाताने. आता मी एक हाताने मळते, माझ्या एका हातात मोबाईल आहे. तर हे बघा, असं एका हाताने पूर्ण पीठ मी मळत आहे. असं छान असं मळून घ्यायचं. मग हे पीठ मळा. तर हे बघा मैत्रिणींनो, आता हा असा गोळा मस्त छान असा मळून घ्यायचा आहे. हे बघा, आता हा पूर्ण कुळदाच्या पिठाचा त्या मसाल्यामध्ये हा गोळा आपण मळलेला आहे. आणि आणि याच्या खाली असं तेल टाकायचं थोडं, म्हणजे चिटकू नये म्हणून हाताला ना हाताला बी असं तेल लावून घ्यायचं. बघा, असा पुन्हा तेलामध्ये छान असा मळून घ्यायचा. हे बघा, असा गरा गरा आणि एक जीव करायचं तो मसाला आणि कुळदाचं पीठ. आता आपण कुळदाच्या पिठापासून मस्त असे छान असे गरम गरम पावसाळ्यामध्ये शेंगुळे बनवणार आहे खाण्याचा स्वाद घेण्यासाठी. तर बघा मैत्रिणी, ह्या पद्धतीने तुम्ही करा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि Nandini Recipe हा पूर्ण बघत जा. तर हे पहा, तर आता आपल्याला हे शेंगुळे ना पाट्यावर वळायचे ह्या पिठाचे. आपला मसाला वाटायच्या पाट्यावर आपण ह्या पिठाचे शेंगुळे वळणार आहोत. तर परत असं छान असं गरागरा असं हा असं घ्यायचा, असं चांगलं एकजीव झालं पाहिजे. तर ते शिक शिजतावी आणि तेल लावल्यामुळे ना खरपूस लागतं खायला, मस्त फुटर फुटर लागता. तर हे बघा किती छान असा गोळा मी बनवलेला आहे. हम्म झाला बाई हातात. हे बघा, या पद्धतीने असा गोळा करून घ्यायचा. आपण जसा गव्हाचं पीठ बाजरीचं पीठ मळतो तसा हा हुंडा म्हणजे गोल हुंडा असा तयार करून घ्यायचा. असा एका साईडला ठेवायचा आणि त्याला लावण्यासाठी आपण पीठ घ्यायचं थोडं, जसं चपात्याला कसं लावण्यासाठी घेतो तसं त्या हुंड्याला लावायसाठी. तर आता हे पीठ घेतलेलं आहे आणि हे पीठ आपलं कुळथाचं पीठ मळून झालेलं आहे. तर बघा मी कसं मळलं एका हाताने ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर आता कुळथाचे शेंगुळे आपण पाटावर वळणार आहे. वळणार म्हणजे मी बनवत आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. एक दोन हाताने वळणार आहे. तर ते शेंगुळे कसे वळत आहे ते तुम्हाला दाखवते. वरून असं थोडंसं तेल बी लावायचं म्हणजे फुटर होतात चांगले शिजायला टाकल्यावर छान असं. आता आपलं पीठ मळून झालं आहे. हे बघा, आता आपलं हे पीठ मळून झालेलं आहे आणि हे तेल घेतलेलं आहे आपण. तेल कशासाठी घेतलं? पाट्याला लावण्यासाठी. आणि ताट घेतलेले आहे आपण शेंगुळे ठेवण्यासाठी, कुळथाच्या पिठाचे शेंगुळे. हा पाटा असा स्वच्छ धुवून घेतला आहे. तर ह्या पाट्यावर आपण शेंगुळे वळणार आहोत. पाणी आणि पाटा, त्या पाट्यावर मस्त असे छान असे शेंगुळे. तर आता या पाट्याला आपण प्रथम आहे ना हे लावणार आहोत तेल. तर हे बघा, असं तेल सर्व पाट्याला लावायचं, कारण ह्या पाट्यावर आपल्याला शेंगुळे वळायचे आहे. कोणी पोळपाटावर बी वळतं, आता ज्यांच्याकडे नाही हा मसाला वाटायचा पाटा तर ते पोळपाटावर वळतं, पण आपण याच्यावर वळणार आहोत. आता बघा, चला आता पाटा आपला स्वच्छ धुवून झाला, त्याच्यावर मस्त गोड तेल लावलेलं आहे. आता आपण शेंगुळे वळणार आहोत. तर हे तेल आणि ताटली घेतली आहे कुळथाचे पीठ, कुळथाचे शेंगुळे ठेवण्यासाठी आणि हे पीठ घेतलेलं आहे. तर आता मी हा बघा पिठाचा हा असा हुंडा घेते, असं तोडते थोडासा. हे बघा, असा हुंडा घेणार आहोत.
आता ह्या पाट्यावर बरोबर. आता बघा पाट्यावर मस्तपैकी असे छान असे वळणार आहोत. तर असा उंडा तोडून घ्यायचा आणि थोडस पाट्याला असं पीठ लावायचं. आता हे पीठ लावलंय आणि हे बघा असा हुंडा. तर आता कशा कसे वळणार आहेत मी शेंगुळे तुम्हाला दाखवते. हे बघा, हे अशा पद्धतीने सर्व शेंगुळे वळायचे आपल्याला. बारीक असे, कोणी लईच बारीक करतं, कोणी मध्यम करतं, कोणी जाड बी बनवतं. तर हे बघा मैत्रिणींनो, मी साधे आणि सोपे ह्या पद्धतीने बनवत आहे. हे बघा अशा पद्धतीने. तर आता ह्या पद्धतीने बनवल्यावर हे पहा असे ह्या पद्धतीने बनवत आहे. तर असे सर्व असे शेंगुळे आपल्याला तयार करायचे आहे पीठ लावून. आता कोणी कोणी कसं बारीक बी बनवतं, पण जाड कसे असे जाड झाले ना तर खूप छान लागतात खायला. ते असे सर्व असे एका हाताने धरून, आणि जर लयच हे झालं तर पीठ असं थोडंसं हाताला लावायचं थोडं असं, आणि असं छान असे सर्व शेंगुळे पूर्ण कुळदाच्या पिठाचे शेंगुळे असे वळायचे पाट्यावर. आता कोणी कसं पाट्यावर वळतं आणि कोणी कोणाकडे पाटा नाही तर मग ते याच्यावर वळतात. हे बघा ह्या पद्धतीने. आणि अशा पद्धतीने सर्व शेंगुळे आपल्याला ठेवायचे आहे. तर हे बघा मी पटापटा असे थोडेसे वळते तुम्हाला दाखवते आणि सर्व वळून घेतल्यावर कसे बनवतात ते पूर्ण. तर मैत्रिणींनो असे सर्व वळून घ्यायचे ह्या पद्धतीने शेंगुळे. आता हे मी सगळे तयार करत आहे पाट्यावर. तर कसे वळतात ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे. हे बघा अशा पद्धतीने सर्व शेंगुळे आपण वळून घेणार आहोत. तर चला आता मी ते शेंगुळे वळत आहे पाट्यावर. हे बघा मैत्रिणी, एका हाताने वळते मी, कारण एका हातात मोबाईल आहे.
तर आता हे सर्व असे छान असे असे वळून घ्यायचे. खायला इतके चवदार लागतात आणि इतके चविष्ट असतात, सर्दी पडशासाठी खूप चांगले असतात मैत्रिणी. तर असं नेहमी कुळथाचं पीठ टाकून असे बनवून घ्यायचे. या पद्धतीने असे शेंगोळे बनवले जातात. हे बघा मैत्रिणी, आपण असे सर्व शेंगोळे आपले असे वळून घेतलेले आहे आपल्या पाट्यावर. आणि हे बघा या पद्धतीने असे सगळे, तर तुम्हाला कसे वळ वळवताना पाट्यावर मी दाखवलेलं आहे. तर हे बघा आपल्या पाटावर हे सगळे शेंगोळे असे वळले. तर चला आता ते कसे शिजत घालणार आहोत ते तुम्हाला मी दाखवत आहे. छान असे वळून झालेले आहे आणि ते शेंगोळे वळल्यानंतर त्याचा आपण पाटा धुवून पाणी बी काढलेलं आहे. हे वळल्यामुळे पाटा धुवून पाणी बी काढलेलं आहे. आता आपण काय करणार आहोत, हे बघा हे पातेलं ठेवलेलं आहे आणि हे असे दोन तांबे पाणी आपण याच्यात टाकणार आहोत उकळायसाठी. तर ते पाणी आपण दोन तांबे उकळायसाठी पाणी टाकलंय आणि ते पाणी पण असं छान असं आपलं उकळून गेलेलं आहे. तर आता या पातेल्यात आपलं हे पाणी उकळलेलं आहे शेंगुळ्यासाठी. तर आपण बघा कुळदाचे शेंगुळे बनवते त्याच्यासाठी याच्यात असं आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. त्याच्यानंतर चवीनुसार ही अशी थोडीशी मिरची पावडर टाकणार आहोत, जास्त नाही, कारण आपण हिरव्या मिरच्या वाटलेल्या आहे. आता हे पाणी असं छान असं हलवून घेणार आहोत. आता याच्यानंतर आपण चवीनुसार असं छान असं याच्यात तेल सोडणार आहोत. आता याच्यात तेल आपण सोडलेलं आहे. आता आपण काय करणार आहे मैत्रिणींनो, आता याच्यामध्ये आपण थोडे थोडे आपले हे जे हे जे शेंगुळे आहे ना आपले, ते आपण आता याच्यात टाकणार आहोत. तर ते बघा मी कशी टाकते. आता हे पाणी छान असं उकळत आहे मैत्रिणींनो. आता हे शेंगुळे असे हातात धरणार आहोत, हे असे हवा असे सोडणार आहे मी. हे बघा असे पाण्यामध्ये सोडणार आहे, उकळेल पाण्यामध्ये. आणि या पाण्याला पूर्ण उकळी आलेली आहे. असे पूर्ण टाकायचे, सर्व करून असे सोडायचे.
असे एक एक करून पूर्ण आपण हे आता टाकत आहोत. आता हे उकळून येणार, उकळी फुटल्यानंतर हे मस्त असे छान असं शिजणार आहे. तर सर्व पातेल्यात असे सर्व साईडने टाकणार आहे. तर मैत्रिणी याने कुळथाच्या शेंगुळ्याने बघा तुम्हाला काय सांगते, कुळथाच्या शेंगुळ्याने सर्दी पडसं बी जातं आणि खायला बी पौष्टिक असतात. लहान मुलांना, आपल्या म्हाताऱ्या माणसांना आपल्याला खायला पावसाळ्यामध्ये अलबत असे शेंगुळे करून खायचे आणि चवदार असे छान असे शेंगुळे बनवायचे आणि खायचे, इतरांना बी करून दाखवायचे, करून चारायचे आणि चॅनलला लाईक करायचा आणि सबस्क्राईब करायचा. तर आज शेंगुळे कसे बनवले आहे मी तुम्हाला दाखवले आहे आणि शिजत कसे टाकले आहे ते बी दाखवत आहे. आता हे एक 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 धरून असे सर्व पूर्ण आपण हे बघा असे सोडलेले आहे. हे बघा असे पूर्ण असे टाकायचे आणि हे पाणी चाटून बी बघायचं, खारट आळणी आहे का असं टेस्ट करून बघायचं. म्हणजे चवीनुसार मीठ बी टाकता येतं, चवीनुसार तेल बी टाकता येतं. तर आता आपल्याला हे सगळे असे त्या पाण्यामध्ये सोडायचे आहे. आपल्या उकळे येईल मीठ आणि तिखट टाकलेल्या पाण्यामध्ये. आता या पाण्यामध्ये आपण सर्व टाकू. तर हे बघा मैत्रिणी, आपण हे सर्व शेंगुळे असे याच्यात सोडलेले आहे. आणि आता हा हे पाणी असं हलवायचं नाही चमच्याने वगैरे, हे पाण्यामध्ये हे पूर्ण उकळी येऊन असे वरती येणार आणि याच्यामध्ये ह्या उकळी येऊन पाण्यामध्ये पूर्ण हे शेंगुळे शिजले जाणार. तर आता हे कुळथाच्या शेंगुळ्यासाठी घट होण्यासाठी आणि टेस्टी लागण्यासाठी आपण थोडासा पिठाचा गोळा ठेवलेला आहे, तो मी तुम्हाला दाखवते. तोपर्यंत याच्यावर आता आपण शिजण्यासाठी अशी ताटली ठेवूया. हे बघा याच्यावर अशी ताटली ठेवूया आता. हे बघा मैत्रिणी, मसाल्याचं पाणी, आपण तो मसाला जो वाटला होता ना शेंगुळ्याच्या पिठामध्ये मळताना त्याचं हे पाणी. आता त्याच्यात हे थोडंसं पीठ ठेवलेलं होतं आपण मळ्यालं, ते पीठ याच्यात गोळा टाकून घ्यायचा आणि थोडंसं याच्यामध्ये थोडं पाणी टाकायचं आणि छान असं कालवून घ्यायचं. हे ते शेंगुळ्याच्याच पिठाचा हा गोळा आहे.
तर हे असं छान असं कालवून घ्यायचं. म्हणजे कालवल्यानंतर काय आहे, पिठाने आणि शेंगदाणे, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि लसण, जिरे आणि थोडेसे धने टाकलेल्या मसाल्याच्या पाण्यामध्ये आता हे पीठ कालवून घेतलेलं आहे. आणि आता हे पाणी आपण त्या शेंगुळ्या जे शेंगुळे आपण टाकलेले आहे पाण्यामध्ये शिजण्यासाठी त्याच्यावर हे टाकणार आहे, कारण चव येण्यासाठी आणि घट होण्यासाठी. आता हे छान असं पीठ आपण हे कालवून घेतलेलं आहे. तर चला आता मी तुम्हाला दाखवते ते पाणी कसं टाकतोय आपण याच्यात. तर हे बघा आता आपले शेंगुळ्याचं छान असं उकळत आहे आणि जे आपण ते पाणी हे केलेलं आहे ना ते पूर्ण याच्यावर असं टाकायचं. ते बघा तरी याला सुरुवात झालेली आहे आणि छान असे शेंगुळे आता आपले शिजणार आहे पातेल्यामध्ये. उकळी येणार, अंतर येण्यासाठी सुरुवात झाली. मस्त असे घट आणि एकदम छान खायला टेस्टी शेंगुळे आज मी बनवलेले आहे. तर मैत्रिणी या पद्धतीने तुम्ही बनवा, खा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पावसाळ्यामध्ये बनवले जाणारे कुळदाचे शेंगुळे. तर आता अजून याला उकळी फुटते आणि शिजते. तर याला असं हलवायचं नाही, सारखं सारखं हलवायचं नाही. सारखं सारखं हलवल्यामुळे ते तुटतात. तर ते तुटण्यासाठी आपण हलवायचं बिलकुल नाही. आता त्याच्यावर आपण झाकणी ठेवणार आहोत शिजण्यासाठी. म्हणजे वाफ कोंडली ना तर फुटर असे खायला लागतात. तर चला मैत्रिणींनो आता आपण शिजले का बघूया. अरे वा, काय स्वाद आणि काय मस्तपैकी शिजले आहे बघा. हा, असं वाटतं किती खावा, इतके छान असे झालेले आहे. हे बघा असे हळूच असे बघायचे, असे बघायचे शिजले का नाही. असे नाही हे जर केलं ना ते तुटता. तर त्याच्यासाठी ही उलातणी नाही ना असे चव बाजूने असं थोडं थोडं हलवायचं. आता हे मस्त असे छान शिजत आहे, फुटर असे छान शिजत आहे आपले कुळदाचे शेंगुळे. आणि बघा त्याच्यात रस्सा बी किती छान बनतोय बघा. हे बघा किती छान असा मस्त असा रस्सा, मटणारा भारी असणारे असे शेंगुळे आज आपण बनवलेले आहे. तर बघा तुम्ही खाऊन बघा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर हे आता छान असे शिजत आहे, थोडेसे पाच मिनिटांनी आपले तयार होणार आहे. तर ह्यो पार रस्सा. तर अजून आपण आता परत आपण झाकण ठेवणार आहोत.
तर आता मटणाला मागे सारणारे असे छान असे पौष्टिक असे शेंगुळे. तर आता आपण थोडेसे बाकी राहिलेले कसर थोडेसे झाकण ठेवणार आहोत. चला मैत्रिणी, तयार झाले का बघूया. अरे वा, काय छान असे मस्त तयार झालेले आहे बघा. खमंग असं सुटलाय घरामध्ये सर्वीकडे. असे बघून असं वाटतं किती खावा, गरम गरम पावसाच्या वातावरणामध्ये खावा, खायला खूप छान असे. हा बघा, गदा गदा असे छान शिजलेले आहे. हा अशा पद्धतीने तयार करा, खा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा किती छान तरी आलेली हे, किती छान मस्त असे शिजले. हे बघा रस्सा किती छान आहे बघा. हे बघा रस्सा, मटणाला बा बाजूला सारणारे असे शेंगोळे आपले तयार झालेले आहे. हे बघा मस्त असे गरम गरम शिजलेले आहे. या पद्धतीने तुम्ही करा, खा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. हे बघा मैत्रिणी, तयार झाले आता. हे बघा किती छान असे तयार झालेले आहे. हे बघा मैत्रिणी, असे छान तयार झालेले आहे. त्याच्यासाठी हा बघा गरम गरम.